महापालिकेच्या सर्व सफाई कर्मचारी यांचा विमा उतरवण्याचा संघर्ष सफाई संघटित आणि असंघटित कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांची मागणी, आयुक्त यांना दिले निवेदन. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकामध्ये बदली कारण आणि मानधनवर काम करणारे सफाई कर्मचारी, अधिकारी व ड्रायव्हर यांचा महापालिकेकडून विमा उतरवण्याची मागणी संघर्ष सफाई संघटित आणि असंघटित कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केली आहे. तर कर्मचाऱ्यांच्या पगारातून गेली 6 महिन्याच्या मागे विमा उतरवला होता, पण तोही आता बंद करण्यात आलाय. विमा उतरवून ला नसल्याने एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबास आर्थिक मदत मिळत नाही. असे कितीतरी कर्मचारी हे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्यानंतरही त्यांचा विमा उतरवला नसल्याने त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर हृदयविकाराच्या झटक्याने महिला बदली सफाई कामगार वंदना कांबळे, पाणी पुरवठा विभाग कार्यरत असणारे किशोर पुंडलिक महिंद्रकर, कायम सफाई कर्मचारी सुरेश सावंता सोकटे यांना महापालिकाच्या वतीनं जिल्हा नियोजन समितीकडे प्रस्ताव सादर करून 25 लाख रुपयांची आर्थिक मदत आणि या तिघांच्या घरातील एक एक वस्तू व्यक्तीस कायमस्वरूपी नोकरी कामावर रुजू करून घ्यावे अशी मागणी केली. तर प्रभारी कामगार अधिकारी विनायक शिंदे यांनी पदभार घेतला असून मनपाच्या कायम सफाई व इतर कर्मचाऱ्यांची विम्याची हप्त्याची रक्कम पगारातून कपात न करता ती फक्त कर्मचाऱ्यांनी वैयक्तिक भरावी असा नियम लागू केल्यामुळे सफाई व इतर कर्मचाऱ्यांचे व त्यांचे कुटुंबियांचे भवितव्य अंधारात आहे. ही बाब अत्यंत दुर्दैवी असून याला आळा घालून पुन्हा कर्मचाऱ्यांच्या पगारातून विम्याची रक्कम कपात करून विमा कंपनीला वेळेत अदा करावी अशी ही मागणी यावेळी डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केली आहे. दर 10 दिवसांमध्ये या मागण्यांचा विचार करून कर्मचाऱ्यांच्या हितांचा निर्णय घेतला नाही तर उच्च न्यायालय मुंबई इथं कायम बदली व मानधन सफाई कर्मचारी व ड्रायव्हर यांच्या हितासाठी जनहित याचिका दाखल करणार असल्याचा इशारा महेश कुमार कांबळे यांनी दिला आहे.
संघर्ष सफाई व इतर संघटित आणि असंघटित कर्मचारी संघटनेच्या वतीनं महापालिकेचे कार्यतत्पर आयुक्त आदरणीय गुप्ता साहेबांना आज आपण निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये आपल्या मागण्या प्रमुख अशा आहेत की गेले 3 वर्ष झालं आपण आपल्या संघटनेच्या वतीनं मागणी करतोय की महापालिकेचा जो सफाई कर्मचारी आहे तो मग बदली असेल, कायम असेल, मानधनावर असेल किंवा कंत्राटी असेल, त्याबरोबरच जे ड्रायव्हरसुद्धा बदली, कायम किंवा कंत्राटी मानधनावर असतील त्यांचा विमा हा महापालिकेनं स्वतःच्या पैशातून उतरावा अशी मागणी आपण गेले 3 वर्ष करतोय. पण आज अशी परिस्थिती झालेली आहे की या गेल्या 2-4 महिन्यामध्ये महापालिकेच्या बदली कामगार आमच्या वंदनाताई कांबळे या हृदयविकाराच्या धक्क्यानं मयत झाल्या. त्यानंतर 2 दिवसापूर्वीच किशोर महेंद्रकर हे पाणी पुरवठा विभागातले कर्मचारी हृदयविकाराच्या धक्क्यानं मयत झाले. त्यानंतर सुरेश सोकटे म्हणून सफाई कर्मचारी परमनंट होते, ते सुद्धा मयत झाले आणि अजून काही कर्मचारी मानधनावरचे सुद्धा ड्रायव्हर मयत झालेले आहेत. पण यांच्या कुटुंबाला विम्याचा कुठलाही फायदा मोठ्या प्रमाणात मिळाला नाही, ही शोकांतिका आहे. म्हणून आज आपण आयुक्त साहेबांच्याकडे मागणी केली की महापालिकेच्या ह्या सफाई कर्मचारी जे आहेत, बदली असतील, कायम असतील, मानधनावरचे असतील किंवा कंत्राटी असतील, या सर्वांचा पगार हा एका नॅशनलाइज बँकेमध्ये करण्याचे आदेश द्यावेत. म्हणजे ती बँक जी आहे नॅशनलाइज बँक, राष्ट्रीयकृत बँक, या कर्मचाऱ्यांचा विमा स्वतःच्या खर्चातून उतरवेल. म्हणजे एखादा सफाई कर्मचारी कंत्राटी असो, बदली असो, मानधनावरचा असो, परमनंट असो, त्याला जर काय आकस्मिक निधन झालं, अपघात झाला, तो मयत झाला, तर त्याचं कुटुंब उघड्यावर पडणार नाही. त्या कुटुंबाला 30-40 लाख रुपये ही नुकसान भरपाई मिळेल. या अशा पद्धतीचा निर्णय आयुक्त साहेबांना आपण घेण्यासाठी आज विनंती केलेली आहे. त्यानंतर दुसरा विषय असा की वंदनाताई कांबळे या बदली कामगार होत्या, त्यांना कुठलीच शासनाची किंवा महापालिकेची फायद्याची रक्कम मिळालेली नाही. म्हणून त्यांना महापालिकेनं किंवा नियोजन समितीतून पालकमंत्र्यांनी 25 लाख रुपये त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी आपण आज मागणी केलेली आहे. त्यानंतर महापालिकेचे कामगार अधिकारी म्हणून जी शैक्षणिक पात्रता लागते ती शैक्षणिक पात्रता नसलेले विनायक शिंदे नावाचे कामगार अधिकारी प्रभारी म्हणून नेमलेले आहेत. ह्यांच्याकडून कर्मचाऱ्यांसाठी नुकसानकारकच निर्णय घेण्याची पद्धत या 6 महिन्यामध्ये झालेली आहे. त्यामुळं आयुक्त साहेबांना आपण विनंती केलेली आहे की अशा पद्धतीच्या शैक्षणिक पात्रता नसलेल्या विनायक शिंदेसारख्या कामगार अधिकाऱ्याची तात्काळ आपण बदली करावी व शैक्षणिक पात्रता ज्याची आहे त्याला कामगार अधिकारी म्हणून नेमावं. त्यामुळं आपल्या ह्या निवेदनावर आयुक्त साहेबांनी पॉझिटिव्हपणे सांगितले, एक महिन्यामध्ये मी सगळ्या महापालिकेचे सफाई कर्मचाऱ्यांमध्ये बदली, मानधनावरील, कंत्राटी किंवा कायम आणि ड्रायव्हरसुद्धा या सर्वांच्या विम्यासंदर्भात मी तात्काळ निर्णय घेऊन विमा काढतो अशा पद्धतीचे आपल्याला आश्वासन दिलं आहे. मी आयुक्त गुप्ता साहेबांचा खूप खूप आभारी आहे.